शिराळा तालुक्यातील अारळा वारुण येथील बाळ शित्तुरकर वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी देखील शास्त्रीय गायनाचे कार्यक्रम करत आहेत. पहा एस बी एन मराठीचे प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांचा स्पेशल रिपोर्ट. शिराळा तालुक्यातील अारळा शित्तूर वारुण येथील विनायक सदाशिव जोशी उर्फ बाळा शित्तुरकर यांनी वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी देखील शास्त्रीय गायन भजनाचे कार्यक्रम केले आहेत. त्यांनी वयाच्या बाराव्या वर्षी पन्हाळा, पुणे, इचलकरंजी येथे शास्त्रीय गायनाचे शिक्षण घेतले आहे. त्यांच्या शास्त्रीय गायनाचे कार्यक्रम नागठाणे, औदुंबर, नरसोबाची वाडी, विटा आदी ठिकाणी झालेले आहेत. त्यामध्ये ते स्वतः शास्त्रीय गायन करत असून ते हार्मोनियम, तबला आदी वाद्य वाजवतात. त्यांना कार्यक्रमाच्या दरम्यान हार्मोनियम वाद्यासाठी गणपती पाटील, राम कासार, आदमभाई डांगे यांची तर टाळवाद्यासाठी विक्रांत गुरव, शामराव सुतार आदी सहकाऱ्यांची मोलाची साथ मिळत असते. एकंदरीत बाळ शित्तूरकरांच्या शास्त्रीय गायनाच्या कार्यक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे.
जनी धावना यदुनंदना आ आ आ यदुनंदना माझा एकला आ शिशुपाला. माझं नाव विनायक सदाशिव जोशी, पण या संगीत क्षेत्रात मला बाळ शित्तुरकर म्हणूनच ओळखतात. आणि माझं वय आत्ता सध्या पंच्याऐंशी आहे, तरी मी सुद्धा गाऊ शकतो. मला अजूनसुद्धा इथून लोक बोलावतात. माझ्या तब्येतीच्या मानाने मी जातो.
S B N Marathi, Shivaji Kumbhar, Shirala.
विठ्ठला वे लोळवी मग हरू धरुनी.